अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर आपके लिए लाए हैं एक खास ऑफर। सिर्फ 2000 रुपये दीजिए और ले जाइए washing machine, mobile phone, laptop, TV या घर में लगने वाले फर्नीचर के बाकी सारे सामान आसान किश्तों में। साथ ही हर खरीदी पर पाइए एक आकर्षक इनाम। हमारा पता है अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर, पंकज मंगल कार्यालय के सामने, रनाला, कामठी। मोबाइल नंबर 9890136959। तो देर मत कीजिए और जल्द से जल्द आइए अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर में।
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
भारतीय लोकशाहीच्या इतिहासातील एक काळा अध्याय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणीबाणीला देशात आज 50 वर्षे पूर्ण झाली आहेत. 1975मध्ये तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस सरकारने या कठोर आणि लोकशाही विरोधी निर्णयाची घोषणा केली होती, ज्यामुळे संपूर्ण देशातील लोकशाही प्रक्रियेचा भंडाफोड झाला आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घातक आघात झाला. कामठी शहरातील तहसील कार्यालय परिसरात लोकशाहीच्या या काळ्या अध्यायाच्या 50 वर्ष पूर्ण होण्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने जोरदार निषेध व्यक्त केला. यावेळी भाजपच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी आणीबाणीच्या काळात घडलेल्या अत्याचारांवर प्रकाश टाकला आणि लोकशाहीच्या मूलभूत तत्वांवर झालेल्या सदोष परिणामांची स्पष्ट टीका करत हाताला काळी फिता बांधून निषेध नोंदविला. काँग्रेस सरकारने 25 आणि 26 जून 1975 रोजी आणीबाणी लागू करून देशातील लोकशाही संपुष्टात आणण्याचा कट रचला होता. तत्कालीन राष्ट्रपतींनी 25 जूनच्या रात्री या आदेशावर स्वाक्षरी केली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी देशात सर्वत्र आणीबाणी लागू करण्यात आली. या काळात विरोधी पक्षांचे नेते, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, वकील अशा लोकांना गृहस्थी करण्यात आले आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा छळ सुरू झाला. या काळात संविधान आणि लोकशाहीच्या तत्वांवर घाला घालण्याचा काँग्रेसचा प्रयत्न उघडकीस आला. भारतीय जनता पक्षाने 25 जून रोजी काळा दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. भारतीय जनता पक्षाने 25 जून रोजी काळा दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. हा दिवस 1975मध्ये इंदिरा गांधींनी लादलेल्या आणीबाणीच्या विरोधार्थ साजरा केला जात आहे. भाजपने देशभरात या काळ्या वारसाचा निषेध आणि लोकशाहीच्या हत्येच्या आठवणी कायम ठेवण्यासाठी विविध कार्यक्रम आयोजित केले. याच पार्श्वभूमीवर भाजप शहर अध्यक्ष मंगेश यादव, तालुका अध्यक्ष सचिन घोरमाडे, ब्रह्मा काळे यांच्या नेतृत्वाखाली निषेध नोंदवण्यात आले.
यावेळी माजी अध्यक्ष डॉक्टर संदीप कश्यप, विवेक मंगतानी, संजय कनोजिया, माजी सभापती उमेश रडके, कार्याध्यक्ष राज हाडोती, प्रतीक पडोळे, सचिन डांगे, बाल्या काळे, अनिल पिंगळे, राहुल बोढारे, लक्ष्मण करारे, नरेश डोंगरे, सुनील मोहोड, भास्कर भनारे, राकेश काळे, अशोक यादव, प्रेमशंकर तिवारी, लतेश्वरी काळे, सविता कुल्लरकर, पल्लवी डोंगरे, अन्य भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.